ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू धर्मामध्ये सर्प, नाग हे देवतेच्या स्वरूपामध्ये पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपा आशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची देखील प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. आता झोका का खेळला जातो यामागे देखील कारण आहे. तर जसा जसा झोका हा पुढे जात राहतो तसतशी आपल्या भावाची प्रगती ही होत जाते आणि जसा झोका मागे येतो तसेच आपल्या भावावरती जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी महिलांनी कमीत कमी 5 तरी झोके हे आवर्जून खेळायचेच आहे. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. आता या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. एक पदार्थ आपल्याला घरामध्ये बनवायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. तसेच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगतीही होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना वाईट संगत देखील लागलेली असते किंवा नोकरी मिळत नाही, त्यांचा विवाह जुळून येत नाही, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, अशा अनेक समस्या असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तसेच आपली सर्वांगीण प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. नागपंचमीला सर्पदेवतेसह भगवान शिवाची पूजा जो करतो तो कधीही सर्पदंशाने मरत नाही. तसेच नागपंचमीला पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्तता मिळते. तसेच राहू, केतू आणि इतर ग्रह दोषांपासून देखील मुक्तता मिळते. याशिवाय शास्त्रामध्ये अशा काही चमत्कारिक गोष्टींचे वर्णन केले गेले आहे की जर तुम्ही नागपंचमीच्या शुभ प्रसंगी या गोष्टी सर्पदेव आणि भगवान भोलेनाथ यांना अर्पण केल्या तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही गरिबीचा मोह सहन करावा लागणार नाही. तसेच अशाच काही चमत्कारी गोष्टी आहेत ज्यांचे सेवन जर तुम्ही नागपंचमीला केले तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे संपूर्ण फळ देखील मिळणार आहे आणि तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. याशिवाय जर तुम्हाला आयुष्यात कर्ज, आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर या सर्व समस्यांपासून देखील मुक्तता मिळते. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळी नागपंचमीला शिवयोग, रवियोग आणि लक्ष्मी योगाचा एक अतिशय शुभ संयोग तयार होत आहे. आणि याशिवाय नागपंचमीच्या दिवशी श्रावण महिन्यातील मंगळवार असल्याने यावेळी नागपंचमीला मंगळागौरी व्रत करण्याचा योगायोग आहे. अशा परिस्थितीत असे मानले जाते की या दिवशी केलेले जप शुभ फळ देते आणि पूजा अनेक पटींनी जास्त फळ देते. तर या दिवशी आपल्याला काही पदार्थ, काही फळे ही आवर्जून खायचीच आहे. अगदी संध्याकाळी खाऊ शकता किंवा अगदी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ती फळे भगवान भोलेनाथांना अगोदर अर्पण करायची आहे आणि त्यानंतर ती तुम्ही ग्रहण करायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला ही फळं आपण द्यायची आहे की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर पहिलं फळ आहे तर ते म्हणजे सीताफळ. तर नागपंचमीला सीताफळाची भाजी खाणे हे विशेष शुभ मानले जाते, कारण ही भाजी हलकी, सात्विक आणि पचायला सोपी आहे. तसेच पुराणामध्ये असे म्हटले आहे की ही भाजी सर्पदेवता आणि भगवान शिव यांना प्रिय मानली जाते, कारण त्यात कोणताही तामसिक गुण नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्याची भाजी भक्तीने तयार करावी आणि ती भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवतेला अर्पण करावी आणि नंतर पूजा आणि भोग दिल्यानंतर तुम्ही ती स्वतः खावी. असे केल्याने या भाजीचे महत्त्व आणखीनच वाढते आणि तुम्हाला मानसिक शांती आणि सौभाग्य मिळत राहते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील राहते. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की सीताफळाची भाजी नक्की कशी बनवायची. तर सीताफळाचा आपण गर काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि हा जो काही गर आहे तर तो आपल्याला भगवान भोलेनाथांना अर्पण करायचा आहे आणि थोडा वेळ अर्पण केल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी तो ग्रहण करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला थोडंसं आपण सीताफळ या दिवशी आवर्जून खायला द्यायचं आहे. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे तर ते म्हणजे, आता याला पदार्थ म्हणता येणार नाही पण भगवान भोलेनाथांना ही वस्तू अत्यंत प्रिय आहे, तर ते म्हणजे चंदन आणि फुले. हिंदू धर्मात चंदन आणि फुलांचे खूप विशेष महत्त्व आहे, कारण चंदन आणि फुले देवी देवतांना पूजा आणि नैवेद्य दाखवण्यासाठी देखील वापरली जातात. अशा परिस्थितीमध्ये नागपंचमीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवाला चंदन आणि त्रिपुंड लावावे. असे मानले जाते की असे केल्याने देवतांच्या देवता महादेवांचे अनंत आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि ज्याच्यावर महादेवाचा आशीर्वाद असतो त्याचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवता आणि शिवलिंगाला फुले अर्पण करणे शुभ असते. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळते. यासोबतच रखडलेल्या कामांनाही गती मिळते. मग आता कोणती फुले अर्पण करू शकता? कण्हेरचं फूल, धोत्र्याचं फूल, तुम्ही अर्पण करू शकता. हे भगवान भोलेनाथांना खूप प्रिय आहे. किंवा सफेद रंगाचं तुम्ही फुलं अर्पण करू शकता. तसेच गोकर्णीचं फूल देखील त्यांना खूप प्रिय आहे, कारण की गोकर्णीच्या फुलामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही वास करत असते. गोकर्णीला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. अगदी शनी देवाच्या पूजेमध्ये देखील गोकर्णीच्या फुलाचा उपयोग केला जातो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी निळ्या गोकर्णीचं फूल हे भगवान भोलेनाथांना आवर्जून अर्पण करायचं आहे. तसेच त्यानंतरचा तिसरा पदार्थ आहे तर तो म्हणजे मालपुआ. मालपुआ हा एक पारंपरिक भारतीय पदार्थ आहे जो चव, भक्ती आणि गोडपणाने परिपूर्ण आहे. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला मालपुआ अर्पण करणे शुभ आणि फलदायी मानले जाते. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही नागपंचमीला भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला ते अर्पण करता आणि स्वतः प्रसाद म्हणून सेवन करता तेव्हा तुमच्या नात्यात गोडवा निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यांसोबत प्रेम अबाधित राहते आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद राहतो. याशिवाय सर्पदेवाला मालपुआ अर्पण केल्याने तुम्हाला कालसर्पदोष, राहू केतू दोष आणि इतर ग्रह दोषांचा सामना करावा लागत नाही आणि तुमचे जीवन देखील आनंदी होते. आणि त्यानंतरची तिसरी वस्तू आहे तर ती म्हणजे कच्चं दूध. तर सर्वजण दूध पितात, मग ते मुलं असो, पुरुष असो, महिला असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कारण दूध शरीराला ऊर्जा आणि शक्ती देते. अशा परिस्थितीमध्ये नागपंचमीला आपण भगवान भोलेनाथांना कच्चं दूध हे आवर्जून अर्पण करायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण दूध अर्पण करत असतो तर ते दूध हे शुद्ध असावं आणि भोलेनाथांना कधीही तापवलेलं दूध हे अर्पण करत नाही. त्यामुळे कच्चं दूधच आपण अर्पण करायचं आहे आणि हे दूध आपण थोडंसं ग्रहण देखील करावं. यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या दिवशी अगदी आपण जर अशुद्ध दूध अर्पण केलं तर त्याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. त्यामुळे तुम्ही कच्चं दूध, व्यवस्थित दूध हे अर्पण करायचं आहे. त्यानंतरची पाचवी वस्तू आहे तर ती म्हणजे दुर्वा, गवत. दुर्वा किंवा गवत हे नागदेवतेचे सर्वात आवडते पदार्थ मानले जातात. तुम्ही विचार करत असाल की हे सामान्य गवत आहे, परंतु हे गवत सामान्य नाही. त्रिदेवांना प्रिय असण्यासोबतच ते सापांसाठी विशेषतः शांतीदायक आणि समाधानकारक आहे. अशा परिस्थितीमध्ये नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवतेच्या मूर्तीला शुद्ध गाईच्या दुधात बुडवलेले दुर्वा अर्पण करणे आणि शिवलिंगावर ते अर्पण करणे खूप खूप पुण्यपूर्ण आहे. तर मित्रांनो, दुर्वा भगवान गणेशाला सर्वात प्रिय आहे. त्याच्या प्रत्येक नैवेद्यात दुर्वा अर्पण केले जाते. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नागपंचमीला भक्तिभावाने सर्पदेव भगवान भोलेनाथ यांना दुर्वा अर्पण करावा, कारण हे नैवेद्य मुलांना आनंद देण्यासाठी, वंशाचे रक्षण करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी उपयुक्त मानले जाते. याशिवाय ज्या लोकांना वारंवार वाईट स्वप्न किंवा सर्पदोष येतात त्यांनाही त्रास होतो. जर घरात वास्तुदोष असेल किंवा तुम्हाला काल सर्पदोष असेल, पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर हा भोग त्यांना अवश्य अर्पण करा. तर हा भोग सोपा पण खूप प्रभावी आणि चमत्कारिक आहे, ज्याद्वारे तुम्ही प्रत्येक समस्येपासून मुक्ती मिळवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.